हे बघा. टाटा रेडी आहेत. या जेवायला मंडळी. करवाल्या टोका. कंपनीतून जाऊन आलो, आंघोळ विंगोल केली. आता थोड्याच वेळात जेवायला, तेव्हा आला आवाज तिकडून. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आहे काय खास, सकाळी सकाळी घेतले मच्छी फ्राय करायला. बघू शकता तुम्ही, ती पण चुलीवरती. हे बघा, चुलीवरती फ्राय करायला घेतले. आमची बाई बसली ते फ्राय करायला. या भाकरी गरम गरम, आता गरम उलटी पालट करून घेऊ मच्छी, मग नाश्ता करून घेऊ. नाश्ता झालाय करून, तिखट लागला. भरला का डबा?
चहा आहे ना तिथं? भरलाय ना.
चल घेऊन डबावर बॅग.
पिशवी देऊ का?
नको. कुठं गेले? Sweater sweater. Sweater घालूनच घेऊन. रेनकोट घातला, रेनकोट स्वेटर. का? किती बसले? हा बस. गाडीवर कपडा मारून घेऊन होते. नाही घेतला, तिथं असेल बघ. जाम धूल बसते कल्याण मुरबाड अशी धूल. रस्ता बघायलाच भेटेल तुम्हाला कसा आहे रस्ता, बऱ्यापैकी झालाय. हम्म? हम्म.
तो दुसरा धुवायला.
ओके. जास्त म्हणे पुसवणे कलर निघाला. अरे नाही का? जास्त पुसल्यावर कलर निघाल ना. अड्याला घालून घेऊ. झालाय आपला कस्टम रेडी. 47 झाले बाबू.
टॉमी बघ कसं बसले. टॉमी बघतोय का? ये टॉमी.
चला निघू.
Bye bye.
गाणीचा पूल चेंज करून टाकला, वर पटकन निघाला. थोडे बुट्टे बिटले आतमध्ये काम केलंय. एक नंबर. बघू शकता पाठीमागे. पुढे भरपूर गर्दी झाली वाटतं. आणि आपण बघू पुढे करण्याचा प्रयत्न करू. दाखवतो तुम्हाला. भरपूर पट्टा टाकलेला आहे वाटला. तर किशोरच्या पुढे डायरेक्ट. मध्ये एक साईडचे पट्टे सोडलेले काही टाकायचे, कारण एक साईडचं काम करत. एवढाच पट्टा टाकलेला आता साईडची झाडा एवढाच म्हणजे जंगल भाग.
ना एवढा जंगल भाग राहिलाय तोडातोड करायला, बाकीचा सगळा तोडलाय. माहिती आवला नाही. बाकीचा जंगल सोडल्यावर हा तुमचा रस्ता मस्त झालेला इथं रानाचा पट्टा आहे एकदम. आणि इथं थोडासा रामगिरीमध्ये थोडा रस्ता काम चालू आहे. राहिला होता बापसाईच्या इथला पट्टा, तो पण पट्टा टाकलाय काही. बघा आता फक्त राहिला रेवतीच्या तिथला आणि आपला मागणीच्या रानातला बस. आणि आपण उरला इकडे बस, दुसरा काय नाही. मोठं काय आहे काम चालू आहे आणि भरपूर मी झालेलं आहे बघा. जाम भिजला म्हणून मी हेल्मेट घातलंय, मास्क लावलंय, आजारी पडायचं लक्षण आहे. जाम धूप. गाडी पलटी होते, गाडी साईडला जागायला गेला असेल. हे बघा
क्रेन गेली रे, क्रेन आहे ती.
क्रेन गेलाय, क्रेन. हा सिग्नल बघावा तेव्हा लागलेला नसतो. आणि आपण आता आलोय गुरुकडे चौकामध्ये, ट्रॉफिक लागलेली म्हणून थांबलो इथे. पक्षी असे बसतात तसं का डुप्लिकेट आहे ते खतरनाक दिसतंय एकदम.
कोनगावच्या बीचवर आहे दादा. छत्रपती शिवाजी महाराज ग्रामपंचायत कोनगाव. फायनली एंट्री मारलेली मध्ये. गाडी लावली इथं, उतरलो आता. आज जाऊ आतमध्ये. गाडी का बंद झाली ऑटोमॅटिक? चला, गाडी सुटते आणि निघलो आता घरी जायला. आणि आता मी उभा आहे कोनगावच्या बीचवर. थोडा पुढे गेला का आपल्याला चौक लागेल, दुर्गाडी किल्ला समोर दिसतो बघा. समोर दिसतो का दुर्गाडी किल्ला आहे. आणि वातावरण किती छान झालंय बघा. चला तर मग निघू डायरेक्ट आता घरी. कंपनीतून जाऊन आलो, आंघोळ विंगोल केली. आता थोड्याच वेळात जेवायला, तेव्हा आला आवाज तिकडून, चला जेवायला, चला जेवायला. ताटा रेडी आहेत, या जेवायला मंडळी. करवाल्या टोका.
परवाला नाही काही.
मग काय? बारीक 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 मासे आहेत काय? डायरेक्ट चावून जाते बारीक बारीक मासे. चला तर मग जेवून घेऊ आता. वाट पटापट, भूक लागले का. जेवण बिवण झालंय, बसलोय आता, बाहेर फिरलो, जिरवलं मस्तपैकी. आणि आजचा ब्लॉग इथे स्टॉप करतो. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.